नमस्कार, Homemaker recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी मिक्स डाळीचे सांडगे. बघा, ह्याचा कलर खूप छान आलेला आहे. घरातल्याच चार प्रकारच्या डाळी घेऊन आपण ही सांडगे तयार करायचे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी चार डाळी घेतलेल्या आहेत. ह्यासाठी आपण चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा ही मटकीची डाळ आहे. मटकीची डाळ आपण जास्त घालायची, कारण मटकीच्या डाळीमुळे सांडग्याला चव येते. आणि ही उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतलेली आणि मुगाची डाळ पाव वाटी घेतलेली आहे. आता या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे. ओलंस कापड घ्यायचे एक, आणि ह्या कापडात आपण डाळ टाकून असे स्वच्छ पुसून घ्यायचे, कारण ह्याच्यावर थोडीशी धूळ असते किंवा ह्याला पावडर लावलेली असते, ती निघून जाईल. असे स्वच्छ आपण पुसून घ्यायचे आणि आपण ही डा काढून घ्यायचं आहे. असं ताटात पसरून घ्यायचं एका. म्हणजे ह्या डाळी थोड्याशा ओल्या झाल्या असल्या तर वाळतील. एक दहा ते पंधरा मिनटं ह्याला सुकून द्यायचं आहे. फॅनखाली ठेवलं तरी चालेल. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे डाळी पटकन सुकून निघतात. आणि ह्या आपण आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. खूप बारीक करायचं नाही, अगदी थोडंसं जाडसर जाडसर ठेवायचं आहे. ह्याच्यामुळं सांडगे छान लागतात. तुम्ही खूप बारीक केलं तर सांडगे पाडताना आपल्याला त्रास होतो, चिकटपणा खूप वाढतो त्याचा. आता ह्याच्यासाठी मी एक चमचा बेडगी मिरची घेतलेली आहे आणि एक चमचा आपलं लाल तिखट, मीठ चवीपुरतं, हळद अर्धा चमचा, हिंग थोडासा, जिरं एक ते दीड चमचा आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. कसुरी मेथी थोडीशी घेतलेली आहे, एक ते दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार कसुरी मेथी घातल्यामुळे आमटीला चव छान येते. आता हे सर्व आपण लसूण बारीक करून घ्यायचं आहे, लसूण आणि जिरं, आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे, कारण आपलं रवाळ पीठ आहे त्याच्यामुळे पीठ पटकन भिजेल. त्याच्यामुळे पाणी आपण थोडं थोडंच घालायचं आहे. आणि हे आपल्याला खूप पातळ करायचं नाही, थोडासा घट्टसर गोळा ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेले, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा केलेलं नाही. आता हे व्यवस्थित मर्दून घ्यायचं आहे आणि एक छोट्या भांड्यात काढून घेतलं आहे. आणि ह्यात थोडासा आपण पाण्याचा हपका द्यायचा आहे, आपलं पीठ कोरडं होऊ नये म्हणून, आणि झाकून ठेवायचं आहे. एक तासानंतर आपण याला हे पीठ थोडंसं मर्दून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला सांडगे पाडायचे आहेत. आता सांडगे पाडताना आपल्याला थोडंसंच पाण्याचा हात घ्यायचा आहे, खूप जास्त पाणी लावायचं नाही. पाणी जास्त लावलं तर आपले सांडगे पटकन पडतात, पण नंतर ते जास्त दिवस टिकत नाही, त्याला लगेच जाळी धरते. त्याच्यामुळं थोडंसं अगदी पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे सांडगे आपल्याला पाडून घ्यायचे. आता हे सांडगे मी प्लॅस्टिकच्या कागदावर पाडलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर ताटात पाडू शकता, पण ताटात पाडले की ते काढताना नीट निघत नाहीत आणि तेलाचा हात ता जर ताटाला लावला तर तेलाचा थोडासा वास येतो सांडग्यांना, त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या कागदावर सांडगे घेतलेले आहेत. आता ह्याच्या खाली मी प्लेटा ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला हे कागद असं उचलता येऊ शकते आणि उन्हात वाळवता येते. आता एक दोन ते दिवस चांगले उन्हात वाळवून द्यायचे आहेत सांडगे. आणि आपल्याला हे बघा वाळल्यानंतर सांडग्यांना कलर आलेला आहे खूप छान. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.